आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. येत्या 20 वर्षात जागतिक पातळीवर ऊर्जेच्या वाढत्या मागणीत 35% वाटा भारताचा असेल, असा आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेचा अंदाज. राज्यसभेत आज वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्तच्या चर्चेचा समारोप. शेतमाल आणि कापसाला वाजवी हमीभाव या मुद्द्यावर MAHARASHTRA विधानसभेत प्रचंड गदारोळ. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनं केली प्रमुख व्याजदरात 0.25% कपात. आणि गोवा नाईट क्लब आग प्रकरणी आरोपी लुथरा बंधूंना थायलंडमध्ये अटक. भारताचा ऊर्जेचा वापर वेगानं वाढत असून येत्या 20 वर्षात जागतिक पातळीवर ऊर्जेच्या वाढत्या मागणीत 35% वाटा भारताचा असेल, असा अंदाज आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेनं वर्तवलाय. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी आज लोकसभेत पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. ऊर्जा आयातीवर भारत सध्या वर्षाला 150 अब्ज डॉलर्स खर्च करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पेट्रोलमध्ये 20% इथेनॉलचं मिश्रण केल्यानं भारताचं कार्बन उत्सर्जन 736 लाख मेट्रिक टनांनी कमी झाल्याची माहिती रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज लोकसभेत दिली. प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान पुरवणी प्रश्नाला ते उत्तर देत होते.
इथेनॉल हमारे सरकार की प्राथमिकता है और प्रधानमंत्री जी के नेतृत्व में जो आत्मनिर्भर भारत का उद्देश्य रखा गया है, उसमें हमारा फॉसिल फ्यूल का इंपोर्ट 22 लाख करोड़ रुपए का है. इथेनॉल एक ग्रीन फ्यूल है और उससे प्रदूषण कम होता है और इसलिए अभी तक जो इथेनॉल हमने यूज किया है, उसके कारण विशेष रूप से कार्बन इमिशन रिडक्शन में 736 लाख metric ton equivalent to 30 crore tree लगाएंगे, इतना हमने उसमें प्रदूषण कम हुआ है.
विकसित देश होण्यासाठी इंधन तेल आयात कमी करण्याची गरज असल्याचं मत गडकरी यांनी मांडलं. लोकसभा आणि राज्य विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासंदर्भातल्या संसदीय समितीचा कार्यकाळ लोकसभेनं आज वाढवला. पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत कार्यकाळ वाढवण्याचा प्रस्ताव समितीचे अध्यक्ष पी. पी. चौधरी यांनी मांडला आणि लोकसभेनं तो आवाजी मतदानानं मंजूर केला.
वंदे मातरम हा देशाचा आत्मा जागृत करण्याचा मंत्र आणि देशाच्या पुनर्निर्माणाचं आवाहन आहे, असं प्रतिपादन राज्यसभेचे सभागृह नेते JP Nadda यांनी आज केलं. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त चर्चेचा समारोप करताना ते बोलत आहेत. या चर्चेत 80पेक्षा जास्त खासदारांनी भाग घेतला असून स्वातंत्र्य संग्राम न पाहिलेल्या आजच्या तरुण पिढीला या चर्चेद्वारे याबाबत सखोल माहिती मिळेल आणि भविष्याची प्रेरणा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तत्पूर्वी दिवाळीचा समावेश युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादीत झाल्याबद्दल आज राज्यसभेच्या सदस्यांनी आनंद व्यक्त केला. देशात डिजिटल पत्ता प्रणाली सुरू करण्यासाठी सरकार काम करत आहे, अशी माहिती सरकारनं आज राज्यसभेत दिली. न्यायपालिकेची स्वायत्तता अबाधित राखणं आणि न्यायदानासाठी पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, अशी ग्वाही कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी आज दिली. याबाबत विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. शेतमाल आणि कापसाला वाजवी हमीभाव या मुद्द्यावर MAHARASHTRA विधानसभेत विरोधकांनी आज प्रचंड गदारोळ केला. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी हौद्यात उतरून निषेधाच्या घोषणा दिल्या. या मुद्द्यावर अध्यक्षांनी आपल्या दालनात दुपारी बैठक बोलावली. मात्र सरकारनं सभागृहातच उत्तर द्यावं असा आग्रह विरोधकांनी धरला. निषेधाच्या घोषणा देत विरोधकांनी सभात्याग केला. नाबार्ड अर्थात राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेनं ग्रामीण आर्थिक परिस्थिती आणि भावना या विषयावर नुकत्याच केलेल्या एका सर्वेक्षणात ग्रामीण भागातल्या मागणीमध्ये सातत्यानं सुधारणा होत असल्याचं दिसून आलंय. यामधून गेल्या वर्षभरात ग्रामीण भागात कुटुंबाचं उत्पन्न आणि जीवनमान स्थिती सुधारत असल्याचे संकेत मिळत असल्याचं अर्थमंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. चालू वर्षात ग्रामीण भागातल्या 80% कुटुंबांची उपभोग्य वस्तूंची मागणी गेल्या वर्षाच्या तुलनेत वाढली असून मासिक उत्पन्नाच्या 67 टक्क्यापेक्षा जास्त रक्कम यावर खर्च होत आहे. तसंच 42.2% कुटुंबांच्या उत्पन्नात वाढ झाली असून GST दरातल्या सुधारणांमुळे हे शक्य झाल्याचं यात म्हटलंय. न्यायव्यवस्थेत AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या AI समितीची पुनर्रचना करण्याचा निर्णय सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी घेतलाय. 5 सदस्यांच्या या समितीचं नेतृत्व न्यायमूर्ती PS Narasimha यांच्याकडे असेल. न्यायदानाच्या प्रक्रियेची कार्यक्षमता आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा कसा वापर करता येईल याबाबत ही समिती विचार करणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँकेनं आपल्या प्रमुख व्याजदरात 0.25% कपात केली असून 2022 सालानंतरचा हा निचांकी स्तर आहे. व्याजदर पातळी 3.5 ते 3.75% या टप्प्यात कायम राखण्याचं बँकेचं उद्दिष्ट आहे. फेडरल रिझर्व्हनं सप्टेंबर महिन्यापासून सलग तिसऱ्यांदा व्याजदर कपात केली असून या वर्षभरात एकूण 75% कपात झाली आहे. अमेरिकेतली वाढती महागाई आणि रोजगार निर्मितीमधली मंदी या पार्श्वभूमीवर बँकेनं हा निर्णय घेतल्याचा अंदाज वर्तवला जातोय. उत्तर प्रदेश आणि हरियाणा या राज्यांमधलं प्रदूषण कमी करण्यासाठी जागतिक बँकेनं विशेष निधी मंजूर केला आहे. जागतिक बँकेचे हंगामी संचालक पॉल प्रोसी यांनी काल याची घोषणा केली. या निधीतून उत्तर प्रदेश सरकारला 29 कोटी डॉलर्स आणि हरियाणा सरकारला 30 कोटी डॉलर्स मिळणार आहेत. या निधीचा वापर प्रदूषण नियंत्रण, राज्यातल्या स्वच्छता मोहिमा आणि विजेवर चालणाऱ्या सार्वजनिक वाहनांसाठी होणार आहे. गोवा नाईट क्लब आग प्रकरणातले आरोपी आणि क्लबचे भागीदार सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा या दोघांना थायलंड पोलिसांनी आज ताब्यात घेतलं. गोव्यातल्या अर्पोरा इथल्या क्लबमध्ये गेल्या शनिवारी आग लागून 25 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर लुथरा बंधू थायलंडला पळून गेले होते. त्यांच्या विरोधात इंटरपोलनं ब्लू कॉर्नर नोटीस जारी केली होती. भारत सरकारच्या विनंतीवरून आज त्यांना फुकेत इथून ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांना भारतात परत आणायची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान, गोवा सरकारकडून मिळालेल्या प्रस्तावावरून या दोघांची पारपत्र रद्द करण्याचा विचार सुरू असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलंय. तामिळनाडूच्या पर्यावरण, हवामान बदल आणि वन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव सुप्रिया साहू यांना UNEP अर्थात संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth हा पुरस्कार जाहीर झालाय. सुप्रिया साहू या पर्यावरण विषयक अत्यंत गंभीर मुद्द्यांवर काम करणाऱ्या आघाडीच्या कार्यकर्त्यांपैकी एक आहेत. आपल्या कामाप्रती असलेली त्यांची प्रेरणा आणि प्रत्यक्ष कृती यासाठी त्यांची या पुरस्कारासाठी निवड झाली. एकात्मिक प्रशासन आणि निसर्गावर आधारित उपायांचा अल्प आणि उच्च स्तरावरच्या तंत्रज्ञान आधारित उपायांशी मेळ घालून कार्बन उत्सर्जन कमी करण्याबरोबर असुरक्षित समुदायांचं रक्षण कसं करता येईल हे सिद्ध करण्यासाठी साहू यांनी विविध उपक्रम हाती घेतले. दहशतवादी कारवायांना पैसा पुरवठा प्रकरणी ठाणे जिल्ह्यात पडघा इथं सक्तवसुली संचालनालय आणि दहशतवाद विरोधी पथकानं आज सकाळी छापेमारी केली. यावेळी पडघा परिसरातल्या काही घरांमध्ये केलेल्या तपासात इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि बनावट कागदपत्रं जप्त करण्यात आल्याचं संबंधित सूत्रांनी सांगितलं.
छत्तीसगडच्या बस्तर इथं आजपासून 3 दिवस बस्तर ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्री विष्णुदेव साय करतील. ऑलिम्पिक पदक विजेती मुष्टीयोद्धा मेरी कोम आज या कार्यक्रमात सहभागी होईल. स्पर्धेचा समारोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते 13 डिसेंबरला होणार आहे. प्रसिद्ध फुटबॉलपटू, भारतीय संघाचा माजी कर्णधार बायचुंग भुतिया या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. क्रिकेटमध्ये भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका दुसरा T20 सामना आज चंदीगडमध्ये होणार आहे. संध्याकाळी 7 वाजता सामन्याला सुरुवात होईल. 5 सामन्यांच्या या मालिकेत भारत सध्या 1-0 आघाडीवर आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. येत्या 20 वर्षात जागतिक पातळीवर ऊर्जेच्या वाढत्या मागणीत 35% वाटा भारताचा असेल, असा आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेचा अंदाज. राज्यसभेत आज वंदे मातरमच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्तच्या चर्चेचा समारोप. शेतमाल आणि कापसाला वाजवी हमीभाव या मुद्द्यावर MAHARASHTRA विधानसभेत प्रचंड गदारोळ. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनं केली प्रमुख व्याजदरात 0.25% कपात. आणि गोवा नाईट क्लब आग प्रकरणी आरोपी लुथरा बंधूंना थायलंडमध्ये अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.